नमस्कार, swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला लवकरच मिळेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण हा अनुभव अंगावर शहारे येतील असा आहे. कारण खूप भयानक आणि खूप म्हणजे खूप खूप मोठी प्रचिती आली या ताईंना. स्वामींची खूप मोठी प्रचिती आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर हा अनुभव 11 गुरुवार, स्वामींच्या 11 गुरुवारचा आहे की मी त्या ताईंचं नाव नाही सांगू शकत, कारण अनुभव पण तसाच आहे. कारण 11 गुरु त्या ताईंनी जेव्हा मला अनुभव सांगितला तेव्हा खरंच अक्षरशः अंगावर शहारे येतात अनुभव ऐकून आणि डोळ्यात पाणी पण येतं की काय स्वामींची लीला आहे, की स्वामी कशा कशा संकटातून आपल्याला वाचवतात, भक्तांची साथ कशी देतात, हे आपण आज पाहणार आहोत. तर त्या ताई सांगतात की म्हणजे ताई त्या मॅरिड होत्या, ताई त्या मॅरिड आहेत, त्यांना एक छोटा मुलगा आहे. तर त्यांच्या मिस्टरांचं म्हणजे ते सासरी पहिले लग्न झाल्या झाल्या खूप म्हणजे असे मजेत वगैरे होते, छान चाललेलं होतं सर्व. पण नंतर नंतर त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम खूप वाढायला लागले. पर्सनल प्रॉब्लेममध्ये त्यांच्या खूप म्हणजे असं पर्सनल प्रॉब्लेममध्ये त्यांच्या म्हणजे एक झाला की एक, एक झाला की एक, त्यांचे वाढतच गेले. ते एवढे वाढत गेले, एवढे वाढत गेले की एक दिवस त्यांनी डिवोर्स घ्यायचं ठरवलं. म्हणजे त्या दादांनी, त्यांच्या मिस्टरांनी डिवोर्स घ्यायचं सांगितलं, म्हणजे डिवोर्स घ्यायचा आहे म्हणून म्हटलं त्या ताईंना. तर त्या ताईंना शॉक बसला की एखाद्या म्हणजे एक छोटा मुलगा आहे आणि जर नवरा असं म्हणतोय की आपल्या म्हणजे डिवोर्स घ्यायचा आहे, तर त्या बाईची अवस्था काय होत असेल, त्या लेडीची अवस्था काय होत असेल, ती एक स्त्रीच जाणू शकते फक्त. तर त्या ताईचं खूप मानसिक खच्चीकरण झालं होतं, खूप म्हणजे खूप त्या डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या. त्यांना काय करावं सुचत नव्हतं. तर त्यांच्या मिस्टरांचं बाहेर अफेअर चालू होतं. म्हणजे जेव्हा हे त्यांना समजलं तेव्हा त्या इतक्या डिप्रेशनमध्ये गेल्या की त्यांना काय करावं समजत नव्हतं. मग जेव्हा सगळे दारं बंद असतात तेव्हा आपल्या स्वामींचं दार आपल्यासाठी कायमचं कायमचं उघडं राहतं, कायमचं. मग तेव्हा तिथे एक त्यांच्या जवळच एक शंकर महाराजांचा मठ होता. तर त्या शंकर महाराजांच्या मठात गेल्या. तिथे मठाच्या सेवेकऱ्यांनी त्यांना एक सेवा दिली. तर ते रोज सेवा करायच्या. सेवेमध्ये त्यांना स्वामीचरित्र सारामृत, tarakmantra, नामस्मरण अशी सेवा दिली आणि त्यांनी नित्यसेवा पण सुरू केली. तर त्या असंच करता करता त्यांनी 11 गुरुवारचं अनुष्ठान केलं. 11 गुरुवार चालू केले, स्वामींचे 11 गुरुवार पण चालू केले. तर 11 गुरुवार चालू केल्याच्या नंतर म्हणजे त्यांना असं बसूच वाटत नव्हतं स्वामींसमोर. ते बसल्या की त्यांना त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे विचार यायचे, मन विचलित व्हायचं, मन लागत नव्हतं, काय करावं समजत नव्हतं. पण तरीही त्यांनी स्वामी सेवा सोडली नाही. त्यांच्या मिस्टरांचे आणि त्यांचे रोज एवढे भांडण व्हायचे, एवढे भांडण व्हायचे, पण तरीही त्या त्रास सहन करायच्या. स्वामींपुढं त्या रोज रडायच्या. स्वामींना अक्षरशः म्हणायच्या की मला हा त्रास बघण्यापेक्षा मला तुमच्यासोबत, मला तुमच्याकडे यायचं आहे, मला तुमच्यासोबत घेऊन जा, त्याचबरोबर माझ्या मुलालाही माझ्यासोबत घेऊन जा. म्हणजे लिटरली त्या स्वामींपुढे मरणाची विनंती करीत होत्या, मरणाची अपेक्षा करीत होत्या स्वामींपुढे, की मरणाची प्रार्थना करीत होत्या की मला तुम्ही घेऊन जा, मला हा त्रास आता सहन होत नाही आहे, हा त्रास बघण्यापेक्षा मी मेलेली बरी. मरणाची प्रार्थना करणं म्हणजे तो त्रास किती भयानक असेल. तर असेच त्या सेवा करता करता त्यांचे 6 महिने गेले. सेवा करून झाली. त्याच्यानंतर त्यांनी डिसिजन घेतला, त्यांनी निर्णय घेतला की आता मला इथे राहायचंच नाही आहे, मी कुठेतरी जाऊन बाहेर राहते आणि मुलाचं शिक्षण वगैरे करते. तर कारण इथे घरात जर मला काहीच किंमत नाही आहे, मी काय, आणि वरून मानसिक त्रास होतो आहे, शारीरिक होतो आहे, आर्थिक तर होताच, म्हणजे कुठल्याच गोष्टीचा त्यांना आधार नव्हता. मग मी काय या घरात राहू असं त्या ताईंना वाटायचं. मग त्या एक दिवस घर सोडून गेल्या, तो आणि त्या आणि त्यांचा मुलगा त्या घर सोडून गेल्या आणि एका ठिकाणी रूम करून राहायला लागले ते दोघंजण, त्यांचा मुलगा आणि त्या. तर असेच मध्ये काही दिवस गेले, 2-3 महिने वगैरे गेले. तर तेवढ्या ह्याच्यामध्ये त्यांचे मिस्टर असंच कोणाला विचारून विचारून वगैरे त्यांचा पत्ता काढत काढत त्यांच्यापर्यंत पोहोचले. म्हणजे त्या काळामध्ये त्यांचा काही कॉन्टॅक्ट वगैरे काहीच नव्हता, त्यामुळे त्यांच्या मिस्टरांना माहिती नव्हतं की त्यांचा मुलगा आणि बायको कुठे राहतात. तर असंच ते शोध घेत घेत त्यांची रूम त्यांनी सापडली. तर मग त्यांचं असंच जाणं येणं वगैरे सुरू झालं. तर त्यांना पैसे वगैरे द्यायला लागल्या, त्या मुलांची फी, मुलांच्या शाळेची फीज वगैरे भरायला लागले. पण त्या ताई त्या पैसे घेत नव्हत्या. त्या म्हणायच्या की मला आज नाही उद्या मला ह्यालाच म्हणजे आज नाही उद्या मला तर कष्ट करावेच लागणार आहेत, मलाच सांभाळायचं आहे, मलाच बघायचं आहे ह्याला, तर मी कशाला तुमचे पैसे घेऊ, मला कुठल्या प्रकारची तुमच्याकडून मदत नको आहे, कुठल्याच प्रकारची मदत नको आहे, मला आजही करायचं आहे आणि उद्याही करायचंच आहे, तर मी कशाला तुमची मदत घेऊ. त्या कुठल्या प्रकारचे पैसे घेत नव्हते त्यांच्याकडून.
मग असंच जाणं येणं वगैरे त्यांच्या मिस्टरांचं सुरू झालं त्यांच्याकडे. आणि एक दिवस त्यांना अशी काय बुद्धी सुचली ती स्वामींनीच दिली असेल कदाचित, त्यांच्या मनात काय आलं काय माहिती, की त्यांनी अक्षरशः त्या ताईंचे पाय धरले, त्यांच्या मिस्टरांनी पाय धरले आणि म्हटलं माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली, खूप म्हणजे खूप मोठी चुकी झाली. त्यांचे धरले, त्यांच्या मुलाचे धरले की माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली, मी आता तुमच्याशिवाय राहू शकत नाही, इथून पुढे मी माझी चूक सुधारतो. म्हणजे असे खूप खूप विनवण्या केल्या. त्याच्यानंतर त्या ताईंच्या मनात कुठेतरी असा विचार आला की म्हणजे शेवट गोड तर चांगलं गोड, असं सगळं म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलासाठी त्यांचा पास्ट विसरून, ह्या सगळ्या चुका विसरून त्यांना परत ॲक्सेप्ट केलं आणि त्यांचा परत संसार सुखाचा चालू झाला. म्हणजे आपण जर एकाच गोष्टीला धरून राहिलो, आता समजा त्यांनी तर त्यांच्या मिस्टरांना माफ केलं नसतं तर आणखीनच जास्त उद्ध्वस्त होत गेलं असतं, म्हणजे पुढे पण खूप प्रॉब्लेम्स वाढले असते. पण त्यांनी विचार केला की आपल्याला एक छोटा मुलगा आहे, आपण त्याच्या भविष्याचा विचार करूया आणि यांना माफ करू. मग त्यांनी त्या ताईंनी त्यांच्या मिस्टरांना माफ केलं आणि परत ते एकत्र येऊन त्यांचा सुखाचा संसार चालू झाला. हे फक्त शक्य झालं ते स्वामींच्या सेवेने, स्वामींच्या कृपेमुळे. त्यांनी खूप मन लावून श्रद्धेने सेवा केली, सगळं स्वामींवर सोडलं होतं. त्रास तर खूप होत होता त्यांनाही, भयानक त्रास होत होता, पण त्यांनी स्वामींची सेवा सोडली नाही, श्रद्धेने स्वामींची सेवा त्या करतच राहिल्या. त्यांनी एवढे म्हणजे 11 गुरुवार एवढे कडक केले, एवढे कडक केले की अक्षरशः ते दिवसभर पाणी पण पित नव्हत्या, म्हणजे खूप कडक केले. आणि स्वामींनी त्यांना शेवटी फळ पण तसंच दिलं चांगलं. म्हणजे तुटलेला संसार एकदम एकदम तुटलेलाच होता तो संसार, तुटलेला संसार परत जुळला, परत चांगला सुरू झाला आणि सगळं व्यवस्थित चालू आहे आता. त्या ताई सांगतात की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. स्वामींच्या कृपेमुळे, स्वामींच्या सेवेमुळे अशक्य गोष्टी शक्य होतात. फक्त सेवा मनापासून करणं महत्त्वाचं आहे. सेवा मनापासून जर केली, श्रद्धेने केली, विश्वासाने केली तर नक्कीच स्वामी आपल्याला प्रचिती देतात. स्वामींवरचा फक्त विश्वास डळमळू देऊ नका, तुम्हाला स्वामींची प्रचिती नक्की येते. तर बघा, एका स्त्रीचा अनुभव काय असतो, म्हणजे आजच्या कलियुगामध्ये 50 ते 60% प्रश्न हा महिलांचा असतोच आजच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटलं की या प्लॅटफॉर्मवर येऊन हा आपण अनुभव शेअर करायला पाहिजे, की जेणेकरून ज्यांचे कोणाचे असे प्रॉब्लेम असतील तर ते या प्रॉब्लेममधून डगमगून न जाता, घाबरून न जाता, एकदम म्हणजे स्वामींची सेवा करून सुखरूप त्या प्रश्नातून, त्या अडचणीतून बाहेर पडू शकतात.